गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आज संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवणार आहे शेपूची भाजी, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. भाजी अशी साफ करून धुवून नंतर मग चिरूयात. भाजीमध्ये घालण्यासाठी आपण तुरीची डाळ भिज भिजत घालूयात. इथं मी तुरीची डाळ भिजवून घेत आहे. भाजी साफ करेपर्यंत आपली डाळ छान भिजून होईल, तोपर्यंत आपण भाजी स्वच्छ साफ करून धुवून त्याला चिरून घेऊयात. ही सगळी भाजी साफ करून झाली. आता आपण ती धुवून पण घेतली. आता आपण ती चिरून घेऊयात बारीक अशी. भाजीसाठी तुम्ही दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या आता बारीक अशा कट करून घेऊयात. मिरची धुवून घ्यायची. जास्त मोठेही नाही, जास्त बारीक नाही, असे मिरचीचे तुकडे करून घेऊयात. मिरची आपली कट करून झाली. आता भरपूर असा लसूण टेचून घ्यायचा. लसणाच्या फोडणीमुळं भाजी खमंग होते, त्याच्यामुळं लसूण भरपूर घालायचा. इथं आपलं लसूणही छान बारीक वाटून झालं आहे. मिरची कट करून घेतली. आता आपण भाजी फोडणीला घालूया. कढई गरम करायला ठेवले. गरम झाली की त्यात एक चमचाभर तेल घालून घेतले. आता फोडणीमध्ये पहिल्यांदा घालून घेऊयात जिरं. जिरं छान फुलून द्यायचं, नंतर ते दाताखाली कचकच लागतं. जिरं छान फुललं की घालून घेऊयात कुटलेला लसूण. लसूण पण जिऱ्याबरोबर छान परतून घेऊयात. लसूण असं छान खरपूस असा भाजत आल्यावरती त्यात घालून घेऊयात कट केलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची पण लसणाबरोबर छान परतून घेऊयात. मिरच्या आणि लसूण छान भाजून झाला की त्यात आता आपण स्वच्छ धुवून घेतलेली भाजी घालून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये घालून घेऊयात मगाशी आपण भिजवून घेतलेली तुरीची डाळ. तुम्ही मुगाचीही घालू शकता. डाळ थोडीशी भिजवून घ्यायची म्हणजे ती भाजीबरोबर पटकन शिजली जाईल. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. प्रत्येक ठिकाणी भाजी बनवायची पद्धत वेगवेगळी असते. सातारा साईडला म्हणजे आमच्या भागामध्ये तर ही अशीच भाजी बनवली जाते. तुमच्याकडे कशी बनवली जाते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझी आजी तर ह्या भाजीमध्ये तांदळाची कणीसुद्धा टाकायची, त्याची चव अजूनच छान लागायची. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता ह्याच्यामध्ये ॲड करूयात चवीनुसार मीठ. मीठ बेतानेच घालायचं, हिरव्या पालेभाज्यांना जास्त मीठ घालायचं नाही, नाहीतर ते खारट होऊ शकतं. आता ह्याला अंगच्याच पाण्यामध्ये शिजवून द्यायचं, वरनं पाणी ॲड करायचं नाही. आता याला एक पाच ते दहा मिनटं आपण एक छान अशी वाफ काढून घेऊयात, त्याच्यावर झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे छान वाफेवरती शिजली जाईल. आता आपण झाकण काढून बघूयात. तुम्ही बघू शकता ह्याला स्वतःचंच पाणी सुटलंय, वरून पाणी ॲड करायची काही गरज नाही. तर या स्टेजला जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर घाला, नाही घातलं स्किप केलं तरी चालेल. आमच्या घरी सगळ्या भाज्यांमध्ये शेंगदाण्याचं कूट आवडतं, सो मी एक चमचाभर शेंगदाण्याचा कूट ॲड करते आणि छान मिक्स करून घेऊयात. परत एक पाच ते दहा मिनिटाला छान असं झाकून ठेवूयात. सुगंध ह्याचा वास एवढा छान येतोय ना, असं वाटतंय आत्ताच असं गरम गरम भाकरीसोबत खावी. मोस्टली भाजी ही भाकरीसोबतच छान लागते, पण तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता. आता पाच ते दहा मिनिटाच्या वरती झाकण ठेवूयात, म्हणजे पूर्णपणे शिजली जाईल ती. छान अशी आपली भाजी तयार झाली. वासानेच भूक लागली मला तर. तुम्ही बघू शकता किती सुंदर भाजी तयार झाली. जास्त पाणी सुटलं नाही त्याला, आहे या पाण्यामध्ये व्यवस्थित शिजली गेली ती, त्यातली डाळ पण शिजली गेली. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.